नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला हाॅटेलसारखी मेथी मटार मलाई घरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Food Marathila subscribe करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. मेथी मटार मलाई करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. एक जुडी कोवळी मेथी घेतलेली आहे. मेथी निवडून धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवल्यानंतर मेथीतील पाणी सुकलं की मेथी विळीने एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. जेवढी बारीक मेथी चिरून घेतली की तेवढी मेथी मटर मलाई स्वादिष्ट होते. एक वाटी ताजे मटारचे दाणे घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. 7 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 इंच आले साल काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तेल, 2 कप दूध, थोडीशी ताजी साय मिक्सरमध्ये फेटून घेतलेली आहे. 14 काजू, 1.5 चमचा खसखस, पाव टीस्पून गरम मसाला आणि मीठ चवीनुसार. मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचे तुकडे, लसूण पाकळ्या, हिरव्या मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे पाणी न घालता बारीक वाटून घेऊया. आले, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचे वाटण वाटून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम करूया. कढई गरम झाल्यावर खसखस घालूया. मंद आचेवर खसखस भाजून घेऊया. खसखस भाजून झालेली आहे, बाजूला काढूया. 8 काजूचे तुकडे करून घेतलेले आहे. काजू घालूया. काजू हलकेसे गरम करून घेऊया. मंद आचेवर काजू हलकेसे गरम करून झाल्यानंतर बाजूला काढूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेली खसखस आणि काजू घालून असंच बारीक वाटून घेऊया. खसखस आणि काजू बारीक वाटून झाल्यानंतर पाव कप दूध घालूया आणि पुन्हा वाटून घेऊया.
ग्रेव्ही करण्यासाठी लागणारी पेस्ट तयार झालेली आहे. कढईमध्ये मोठे 3.5 चमचे तेल घालूया. ग्रेव्ही चमचमीत व्हावी म्हणून तेलाचा जरा जास्त वापर केलेला आहे. तेल गरम झाल्यावर शिल्लक राहिलेले काजू घालूया. मंद आचेवर काजू सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. हे तळलेले काजू आपण ग्रेव्ही तयार झाल्यावर घालणार आहोत. काजूंना हलका सोनेरी रंग आलेला आहे, बाजूला काढून घेऊया. काजू बाजूला काढून झाल्यानंतर याच तेलामध्ये आपण कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. वाटून घेतलेले आले लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे वाटण घालूया. 3 ते 4 मिनिटे वाटण मंद आचेवर भाजून घेऊया. वाटण तेलामध्ये भाजून झाल्यानंतर ताजे हिरवे मटार आणि चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करूया. मटार शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 5 मिनिटे मंद आचेवर मटार शिजवून घेऊयात. 5 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया. ताजे मटार असल्यामुळे पटकन शिजलेले आहेत, हलवून घेऊया. आता याच्यात बारीक चिरून घेतलेली मेथी घालूया. मेथी छान परतून घेऊया. मेथी परतून कमी झाल्यावर शिल्लक राहिलेले दूध घालूया आणि मिक्स करूया. दूध ओतून झाल्यानंतर मिक्स करून घेऊया. साय फेटून घेतलेल्या भांड्यामध्ये पाऊण वाटी पाणी घालून भांडं थोडं खळबळून घेतलेलं होतं, ते पाणी घालत आहे. वाटून घेतलेली खसखस आणि काजूची पेस्ट घालूया. पुन्हा मिक्स करून घेऊया. ही ग्रेव्ही थोडी दाटसरच असते. आता हे मंद आचेवर 10 मिनिटे शिजवून घेऊया. 10 मिनिटे झालेले आहेत. ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये आता गरम मसाला घालूया. वरून असा गरम मसाला घातल्यामुळे मेथी मटार मलाईला टेस्ट छान येते. मिक्स करून घेऊया. आवश्यक असल्यास थोडं मीठ घालायचं आहे. सुरुवातीलाच मटार भाजताना मी मीठ घातलेलं होतं म्हणून आता घालत नाहीये.
गरम मसाला घातल्यानंतर याला एक उकळी आणूया. उकळी आल्यानंतर गॅस बंद करूया. जेव्हा तुम्ही मेथी मटार मलाई खायला घ्याल तेव्हा त्याच्यावर फेटून घेतलेली क्रीम आणि तळून घेतलेले काजू घालायचे आहेत. मेथी मटार मलाई जेवढी छान दिसते तेवढीच चवीला सुंदर झालेली आहे. ह्या मेथी मटार मलाईचा आस्वाद तुम्ही गरम गरम रोटी, तंदुरी रोटी, पुरी, पराठेसोबत घेऊ शकता.
मेथी मटार मलाई खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.